राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025चा पेपर झाला आहे. तर एकूणच कसा होता हा पेपर बघूया आपण. सो पहिल्यांदा आपण इतिहास बघूया. तर इतिहासामध्ये काही प्रश्न सोपे होते जे नेहमी असतात, परंतु थोडंसं मला वाटतं त्याचं प्रमाण कमी केलं आहे याच्यामध्ये. थोडं गेल्या वर्षीच तुलनेत थोडासा इतिहास मला अवघड वाटला. त्याच्यामध्ये मेडिवलचे प्रश्न बरेच होते, खूप जास्त मेडिवलचे प्रश्न होते आणि मॉडर्नचे पण कमी होते, पण त्यात बी थोडंसं त्यांनी डिफिकल्टी वाढवली आहे. सो एकूणच इतिहास अवघड होता असं मला वाटते. सो कंबाईनच्या मुलं जे करत असतात त्यांना जे फायदा होता ते थोडंसं मला वाटतं कमी झालं आहे आणि अगदी UPSCच्या मुलांना पण खूप काही ॲडव्हान्टेज भेटला आहे असं पण नाही. इतिहासात काही प्रश्न महाराष्ट्राचे वगैरे होते, ते थोडंसं मला वाटतं त्यांना अवघड केलेले असू शकतात. सो एकूणच सगळ्यांनाच मला वाटतं थोडंसं हा अवघडच केला इतिहासाचा. त्याच्यामध्ये आता हे नवीन काही काही खूपच वेगळे सोर्सच्या बाहेरचे पुस्तक वगैरे विचारले, हे विधवा वपन अनाचार असेल किंवा चित्तरंजन दास यांचं पुस्तक आहे ते विचारलं होतं. सो आणि ते शिक्षा वगैरे विचारल्या होत्या, ते खूपच अवघड होते प्रश्न ते, ते तर काही लॉजिक वगैरे काही लागत नव्हतं. सो आणि एक प्रश्न हे ब्रह्मसभेचा एक प्रश्न होता, तो त्यांनी त्यात दिलाच नाही ऑप्शनमध्ये. सो मला वाटतं हा कॅन्सल होऊ शकतो. सो त्यानंतर ते एक पदवीचा एक प्रश्न विचारला आहे, तो पण अवघडच होता. सो आणि अजून एक ते समाजसुधारक होते वामनराव कोल्हटकर, हा पण अगदी अवघड प्रश्न आहे, म्हणजे अजूनही त्याचं एक्झॅक्ट उत्तर माहीत नाही आहे. सो आयोग जे देईल नंतरच कळेल त्याचं एक्झॅक्ट उत्तर काय आहे. सो एकूणच इतिहास अवघड होता. भूगोल जर बघितलं तर मला सोपा वाटला भूगोल, गेल्या वर्षी सारखाच होता, म्हणजे 2024 सारखा. सो त्याच्यामध्ये 2-3 प्रश्न तरी पण अवघड होते, जसे की तो जीवावरणाचा एक प्रश्न होता, तो मला वाटतं अवघड होता. त्यानंतर राजस्थानचा साक्षरता दर थोडंसं कन्फ्युजन व्हायला हवा होता. एक्झॅक्ट ज्याला माहिती आहे किंवा थोडंसं चान्स घेतला आणि आलं आहे करेक्ट, ते त्याचंच करेक्ट आला असेल तो, पण तो अवघडच होता माझ्या मते. त्यानंतर एक खडकाचा क्वेश्चन होता, तो जलजन्य खडक, तो पण अवघड होता. आणि बाकी कन्सेप्च्युअल 2 ते 3 प्रश्न होते जे की UPSCच्या मुलांना थोडंसं सूट झाले असतील ते, आणि बाकी बरेच फॅक्च्युअल पण होते, पण ओव्हरऑल सोपा होता भूगोल. मला वाटतं 10 प्रश्न सोपे होते असं म्हणता येत नाही, सॉरी म्हणता येते, 10 प्रश्न होते सोपे आणि ते सोडवता येऊ शकत होते आरामात. आणि इतिहासला थोडंसं, इतिहास आणि इतिहासला थोडे कमी होते सोपे, तसं भूगोलला नव्हतं. एन्व्हायरमेंट मला वाटतं सोपंच होता, काही अवघड नव्हतं. 1-2 प्रश्न अवघड होते, पण 5 पैकी मला वाटतं 3 प्रश्न तर येऊ शकत होते.
इकॉनॉमिक्स मीडियम होतं. थोडंसं मला वाटतं ट्रिकी होतं, म्हणजे एकदमच असं काही एक्झॅक्ट असं नेहमीसारखं नव्हतं विचारलं. थोडं मल्टीलिनियर होते प्रश्न आणि थोडं विचार करायला लावणारे पण होते आणि काही काही ते इकॉनॉमिस्ट होते त्यांच्यावर पण काही प्रश्न होते, 1-2 प्रश्न. सो ते पण थोडे अवघडच होते. आणि एक रिपोर्ट विचारला होता जुना, तो अवघडच होता. त्यानंतर जनगणनेवर 1-2 प्रश्न होते, ते सोपे होते. लँड रिफॉर्मवर असतो नेहमीच प्रश्न, लोकसंख्या धोरणावर पण प्रश्न राहतोच नेहमी. सो ओव्हरऑल मीडियम होतं इकॉनॉमिक्स, जास्त काही अवघड पण नव्हतं आणि खूप काही सोपा पण नव्हता. सो मला वाटतं लास्ट इयरच्या तुलनेत थोडं अवघड होता, थोडा अवघड होता असं मला वाटतं. सो ओव्हरऑल इकॉनॉमिक्स मीडियम. त्यानंतर सायन्स मला वाटतं अवघड होता. न्यूमेरिकल्स पण विचारले होते यंदा. त्यानंतर बाकी पण प्रश्न खूप वेगळे असे विचारले आहेत. सो एकूणच अवघडच असतं सायन्स नेहमी, पण थोडं मला वाटतं लास्ट इयरपेक्षा थोडंसं अवघड गेलं असणार आहे. थोडेसे वेगळे प्रश्न पण विचारले होते. सो 7 ते 8 प्रश्न सोपे होते, परंतु जास्त प्रश्न मध्यम किंवा अवघडच होते. सो एकूणच हा प्रश्न हे मला वाटतं अवघड होतं सायन्स. पॉलिटी मला वाटतं सोपं ते मध्यम असं होता. बरेच प्रश्न नेहमीसारखेच होते, पण 2 ते 3 प्रश्न, जसे की तो अँग्लो इंडियनचा प्रश्न आहे तो थोडासा वेगळा होता. पुन्हा लोक अदालतचा अवघडच प्रश्न होता. पट्टभी सिद्धरामय्या त्यांची कमिटी ते पण थोडा अवघडच होता. त्यानंतर ते मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम तो एक क्वेश्चन थोडा अवघड होता. सो ओव्हरऑल मध्यम होता, सोपा ते मध्यम. करंट मात्र अवघड होता, खूपच अवघड होता. यातले काही प्रश्नाचे उत्तर तर म्हणजे एक्झॅक्ट अजूनही सापडत नाही आहेत. सो ओव्हरऑल टफ होता. ह्याच्यामध्ये सोपं जर म्हटलं करंटमध्ये तर ते डी गुकेशचा एक क्वेश्चन आहे. त्यानंतर सिंधू करार, गिलोटी, हां बस एवढंच. आणि हां 4-5 क्वेश्चन ज्यांनी पण अजून थोडं डीपमध्ये केले ते भूषण गवई यांचा प्रश्न पण सोपा गेला असेल. हे राष्ट्रपतीने कुठलं उद्घाटन ते दिल्ली, सो असे 4-5 प्रश्न जर सोडले, ब्रिक्स परिषदचा एक, असे 5-6 प्रश्न जास्तीत जास्त सोपे सोडले. सो अजून थोडेसे 2-3 वगैरे एक्स्ट्रा आले, सो 7-8 प्रश्न येऊ शकत होते. सो ओव्हरऑल करंट अवघडच होता. सो करंट, इतिहास आणि मला वाटतं सायन्स हे अवघड होतं याच्यामध्ये. आणि पॉलिटी एक इकॉनॉमिक्स मीडियम होतं, पॉलिटी आणि जिओग्राफी हे थोडंसं सोपं होतं असं मला वाटतं एकूणच पेपर बघून. सो लास्ट इयरच्या तुलनेत जर याची कम्पॅरिझन केलं तर मला वाटतं पेपर हा ना थोडासा टफ होता. म्हणजे फॅक्च्युअल जास्त विचारलं होतं, वन लिनियर खूप कमी प्रश्न होते आणि थोडेसे सोर्सेस त्यांनी थोडेसे वेगळे, सोर्सेसच्या थोडंसं बाहेर पण गेलेत. बरेच प्रश्न थोडेसे कन्फ्युजिंग होते, ट्रिकी होते. सो अजूनही उत्तर त्याचे सापडत नाही आहेत. सो त्यामुळे मला वाटतं की थोडासा अवघडच असा पेपर होता लास्ट इयरच्या तुलनेत. सो आता राहिली गोष्ट कट ऑफची, तर जागा कमी आहे जरी पेपर अवघड असला तरी. आता जागा जर जास्त असते लास्ट इयरसारखा तर कट ऑफ 100% कमी आला असता, पण जागा कमी येतात, जागा खूपच कमी येतात. 150 जागा आहेत आणि लास्ट इयरला 450पेक्षा जास्त जागा होत्या. सो तो फरक पडतोच. आणि पण तरी पण जास्त फरक हा जागांपेक्षा डिफिकल्टीचा पडतो असं मला वाटतं. आणि आता आन्सर की आल्यावर एक्झॅक्ट कळेल की नेमकं काय स्कोर आहेत, कारण की बऱ्याच क्लासेसचे आन्सर वगैरे दिलेत, पण त्यांनासुद्धा बरेच चुकलेले आहेत त्यांचे आणि खूप घाई असते आणि सोपे सोपे उत्तर पण अनेक चुकवलेले आहेत आणि त्याच्यामुळं काही जणांचे स्कोअर खूप म्हणजे वाढतात. दोन जरी प्रश्नाची उत्तर चुकीची तुम्ही करेक्ट पकडले तर 5 मार्क्स तुमचे वाढतात. सो आणि त्यानंतर आयोगाच्या आन्सर कीने 3-4 प्रश्न जरी चुकले समजा तर 10 मार्काचा फरक पडतो. सो खूप फरक पडतो आणि त्याच्यामुळं एक जो आयडिया येत नाही आहे नेमकं की स्कोअर किती आहेत, 110मध्ये आहेत स्कोअर जास्त का 120मध्ये आहेत की 130मध्ये, सो ते आयडिया येत नाही आहे. सो हां, पण एक गोष्ट आहे की खूप कमी कट ऑफ नाही लागणार आहे, जसे की UPSCचे लागतात तसं कट ऑफ लागणार नाही आहे, म्हणजे 100च्या खाली लागेल याचा काही चान्स नाही आहे. हे पण तितकंच खरं आहे. हां, पण 120च्या वर जाईल का, तर पहिल्या माझं इम्प्रेशन आहे की मला असं वाटत नाही की 120च्या वर जाईल असं मला वाटत नाही आहे. अजून आन्सर की आली नाही आहे. आन्सर की आल्यावर एक्झॅक्ट स्कोअर आल्यावर जास्त आयडिया येईल की नेमकी कोणते उत्तर आयोगाने कसे दिले ते, किती कॅन्सल होत आहेत अजून त्याच्यावर पण ठरेल. बरेच प्रश्न आहेत थोडेसे. सेकंड आन्सर की आल्यावरच जास्त आयडिया येणार आहे. सो पण पहिलं माझं हे आहे की 120च्या वर जे आधी वाटलं होतं की जागा कमी आहेत, लास्ट इयरला 117 आहेत, जागा जास्त होत्या, सो तसं होणार नाही असं वाटतंय, कारण की अवघड होता पेपर. सो आता तो कमी आला असता कट ऑफ, पण जागा नाही आहेत. सो पण त्यामुळं खूप जास्त पण वाढणार नाही आहे. सो 120च्या वर जात नाही असं मला वाटतंय. आन्सर की आल्यानंतर अजून जास्त आयडिया येईल तेव्हा आपण बघूया की अजून काय राहू शकतो अंदाजित Cut off? सध्या तरी मला असं वाटतं की 120च्या वर जाणार नाही आहे आणि 115सुद्धा चांगला स्कोर आहे असं मला वाटतं सध्या. 110 ते 15मधला पण स्कोर चांगला आहे सध्या तर पाहिलं तर, कारण की पेपर खरंच टफ होता. आता उगाच जागा नाही आहेत त्यामुळं थोडंसं अनफॉर्च्युन आहे बऱ्याच कॅन्डिडेटसाठी पण, कारण की जास्त घेतले जाणार नाही आहेत. पण 110च्या वर पण मार्क्स जे आहेत ना ते चांगले मार्क्स आहेत असं मला वाटतं ह्या पेपरला.